विधानसभेचे भारतीय जनता पार्टी महायुतीचे उमेदवार मनोजदादा घोरपडे यांच्या प्रचाराच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित आपल्या सगळ्यांचं श्रद्धास्थान छत्रपती शिवाजी महाराजांचे वारसदार श्रीमंत उदयनराजे, या जिल्ह्याचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष सन्माननीय धैर्यशील दादा कदम, वीस तारखेला ज्यांच्या आमदारकीवर शिक्कामोर्तब होणार आहे ते आजचे उमेदवार उद्याचे आमदार मनोजदादा घोरपडे, सन्माननीय चित्रलेखाताई, सन्माननीय संपतराव माने, वासुदेव माने, भीमराव काका, आर पी आयचे आमचे अशोकराव, व्यासपीठावरील सर्व पक्षाचे सन्माननीय पदाधिकारी, माफ करा वेळ कमी आहे, एक ऐतिहासिक अशा प्रकारची सभा या ठिकाणी संपन्न होते. आणि मला विश्वास आहे, ज्या पद्धतीनं मी पाहतोय, भाषणं ऐकली की ही निवडणूक जनतेनं हाती घेतलेली आहे आणि ज्या वेळेला जनता ठरवते त्यावेळेला जगातली कुठलीही ताकद आपल्या उमेदवाराला पराभूत करू शकत नाही. आणि म्हणून मनोज दादा यांचा विषय शरद पवार काय आणखी किती पवार आले तरी त्या ठिकाणी त्यांचा पराभव होऊ शकत नाही. ही निवडणूक अत्यंत महत्वाची आहे. खरं म्हणजे या राज्याचा विकास होत असताना मोदी साहेबांच्या दहा वर्षाची कारकीर्द, देवेंद्रजींची पाच वर्षाची कारकीर्द आणि अलीकडची शिंदे साहेबांची दोन वर्षाची कारकीर्द ही पाहिली तर चाळीस पंचेचाळीस वर्षाला लाजवील अशा प्रकारची कारकीर्द आहे. मी वेळ कमी आहे म्हणून जास्त बोलणार नाही, परंतु दोन हजार चार ते दोन हजार चौदाच्या कालावधीमध्ये आघाडीचं सरकार असताना केंद्राकडून राज्याला एक लाख एक्क्याण्णव हजार कोटी रुपये मिळाले होते. मात्र केंद्रामध्ये मोदी सरकार आल्यानंतर दहा वर्षात दहा लाख पंधरा हजार नऊशे कोटी रुपये आपल्या राज्याला त्या ठिकाणी मिळालं. देशाची अर्थव्यवस्था अकराव्या क्रमांकावर त्या ठिकाणी गेली. बाजू आम्ही जास्त केंद्राचं सांगत नाही, ही राज्याची निवडणूक आहे, विधानसभेची या ठिकाणी निवडणूक आहे.
आपल्या राज्यामध्ये सहकारी साखर कारखानदारी मोठ्या प्रमाणावर आहे, विशेषतः आपल्या पश्चिम महाराष्ट्रात आहे. माझं या सभेच्या निमित्तानं बाळासाहेब पाटलांना विचारायचं आहे की केंद्रामध्ये अनेक वर्ष आपलं सरकार होतं, पवार साहेब त्या ठिकाणी होते, राज्यामध्ये त्या ठिकाणी आपली सरकार होती, त्या ठिकाणी कारखान्यावरचा इन्कम टॅक्स बारा पंधरा हजार कोटी शंभर फेऱ्या केंद्रात मारल्यात, आपण माफ करू शकला नाही. अमित शाह या देशाचे सहकार मंत्री झाले, साधारणतः त्या ठिकाणी पंधरा हजार कोटीचा फायदा या साखर कारखानदारीला त्या ठिकाणी मिळाला, माझ्या सभासदांना सहकार चळवळीला या ठिकाणी मिळाला. आज या ठिकाणी सहकार मंत्र्यांच्या मतदारसंघामध्ये मी या ठिकाणी मी सहकारातला एक कार्यकर्ता, एका जिल्हा बँकेचा अध्यक्ष. मला या आमदारांना विचारायचंय, मंत्र्यांना या ठिकाणी विचारायचंय की पंचवीस वर्ष आपण या मतदारसंघाचं नेतृत्व केलं, पंधरा वर्ष आपण या इकडच्या भागाचं केलं, पंचवीस वर्ष झाल्यावर आजही या ठिकाणी शेतकऱ्यांचे प्रश्न, रस्त्याचा प्रश्न, पाण्याचा प्रश्न, नागरिक सुविधांचे प्रश्न, बेरोजगारीचे प्रश्न या ठिकाणी प्रलंबित आहेत. पंचवीस वर्ष बाळासाहेब पाटील आपण काय केलं याचा जाब तुम्हाला या वेळेला रहिमतपूरची जनता विचारल्याशिवाय राहणार नाही, हे मला पूर्णपणे या ठिकाणी माहित आहे. पवार साहेब म्हणतात, काल मला वाटतं मोबाईलवरनच बोलले, बरोबर आहे ना? एक मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेब होते, ते Facebookवरनं लाईव्ह लाईव्ह करायचे, म्हणजे मुख्यमंत्री असताना मंत्रालयातही त्या ठिकाणी गेले नाही, तर हे आता त्या ठिकाणी Facebookच्या ऐवजी मोबाईलवरनं त्या ठिकाणी लाईव्ह झाले. काय म्हणाले की नोकरी हव्या असतील, बेरोजगारी कमी करायची असेल तर तुम्ही मी सांगतो त्या उमेदवारांना निवडून द्या. पवार साहेब, माझ्या एका छोट्या कार्यकर्त्याचा आपल्याला प्रश्न आहे, चार वेळा या राज्याचे मुख्यमंत्री राहिला, पश्चिम महाराष्ट्राला भरभरून आपल्याला मतांची त्या ठिकाणी तुमच्या झोलीमध्ये मतं टाकली, काँग्रेसला पाठबळ दिलं, चाळीस पंचेचाळीस वर्ष तुमच्या मार्गदर्शनाखाली सरकार आली, तुम्ही माझ्या या कराड उत्तरमध्ये एक चांगला उद्योगधंदा आणू शकला नाही, माझ्या बेकार तरुणांच्या हाताला काम देऊ शकला नाही. आणि चाळीस पंचेचाळीस वर्षानंतर आपण त्या ठिकाणी आता सांगताय आम्ही नोकऱ्या देऊ, रोजगार देऊ. पंचवीस वर्ष या मतदारसंघाचं नेतृत्व केल्यानंतर अजूनही येऊन सांगताय आम्ही हे करू, आम्ही ते करू. अरे तुम्ही काही करण्याची गरज नाही. इथल्या जनतेने ठरवलंय, आमच्या महायुतीच्या कार्यकर्त्यांनी ठरवलंय, तुम्ही काही देऊ नका. देणारा आमचा आमदार मनोज घोरपडे हा जनता निवडून देणार आहे. जनतेनं ही निवडणूक या ठिकाणी हातात घेतलेली आहे. एक परिवर्तनाची लाट या ठिकाणी दिसते. मी आमच्या मनोजदादा घोरपडेंचा आभार व्यक्त करणार आहे, आमच्या रामकृष्ण वेताळांचा आभार व्यक्त करणार आहे की ज्या वेळेला जनतेला वाटत होतं एक उमेदवार द्या, ज्या वेळेला जनतेला वाटत होतं आम्हाला आमदाराला पराभव करायचा आहे, परंतु तुम्ही एक व्हा, तुम्ही सगळ्यांनी त्या ठिकाणी ऐकलं, आता ही जनताही आपला ऐकेल आणि प्रचंड मताधिक्यानं या ठिकाणी आपल्या या ठिकाणच्या मनोज दादाला निवडून दिल्याशिवाय या राहणार नाही. या ठिकाणी सह्याद्री साखर कारखाना आहे. पाच वर्ष या कारखान्याच्या त्या ठिकाणी टोळ्या येत नाही. वीस वीस वर्ष त्या ठिकाणी अनेक महिने शेतात राहून त्या ठिकाणी अन्य कारखान्याला त्या ठिकाणी ऊस त्या ठिकाणी गेला आणि ज्या वेळेला सभासदांनी दुसरीकडे ऊस नेला, मला माहिती मिळाली की यांनी सभासदांकडून माफीनामे मागून घेतले. बरोबर आहे ना? अरे कुठली मस्ती, सहकारी कारखान्याचे मालक तुम्ही चेअरमन नसता. मी सहकारात काम करतो, सहकारात त्या ठिकाणी संस्थेचा मालक हा सभासद असतो, माझा शेतकरी असतो. तुम्ही त्यांचे माफीनामे त्या ठिकाणी घेतले. आता तुम्हाला रहमतपूर आणि कराड उत्तरचे जनता माफ करणार नाही, माफीनामा लिहून दिला तरी माफ करणार नाही. काय केलं? राज्याचे सहकार मंत्री होतात, कधी काही पश्चिम महाराष्ट्रात सहकाराचं वैभव होतं. काय केलं आपण त्या ठिकाणी? कारखान्यापलीकडे काही आपण त्या ठिकाणी केलं नाही, त्या सुद्धा माझ्या शेतकऱ्यांना वेठीस धरण्याचं काम या ठिकाणी केलं. कराड उत्तर मतदारसंघाच्या कृष्णा नदी काठावर असून सुद्धा कनेरे खेड असेल, जयगाव असेल, वेलांग असेल, अपशिंगे असेल, आंबेरी, सापूर, बेलेवडी, पवारवाडी, जयपूर, आर्वी, नागझरी, मुळुकवाडी अजून ही गावं पाण्यापासून त्या ठिकाणी वंचित आहेत. आपल्याला लाजा पण बाळासाहेब वाटत नाही. तुम्ही त्या ठिकाणी येऊन मतं मागता, तुमचं डिपॉझिट जप्त झालं तर आश्चर्य वाटायला नको. डिपॉझिट जप्त झालं.
पंचवीस वर्ष त्यांच्यावर विश्वास टाकलात ना, एकदा आमच्या मनोज घोरपडेवर विश्वास टाका. देवेंद्र फडणवीस साहेब आणि शिंदे साहेब, अजित दादा कराड उत्तरचं या ठिकाणी चित्र बदलल्याशिवाय राहणार नाही. हा विश्वास देण्यासाठी मी या ठिकाणी आलोय, हा विश्वास तुम्हाला देण्यासाठी आलोय. आणि केवळ विश्वास देत नाही तर या ठिकाणी अजितदादा अर्थमंत्री म्हणून, आमचे देवेंद्रजी या ठिकाणी उपमुख्यमंत्री म्हणून आणि शिंदे साहेब मुख्यमंत्री म्हणून करोडोचा निधी रहिमतपूर असेल कराड उत्तरसाठी या ठिकाणी दिलाय. मी पश्चिम महाराष्ट्राचे आता सगळे या ठिकाणी वाचत नाही, पाच पाच दहा दहा हजार कोटी एकेका त्या ठिकाणी योजनेसाठी देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्या ठिकाणी मंजूर केले, परंतु आपल्याला पंचवीस वर्षात इथल्या जनतेचा प्रश्न त्या ठिकाणी सोडवता आला नाही. अनेक प्रश्न माझ्याकडे सरकार म्हणून काम करत असताना माझ्या महिला भगिनींनी उल्लेख केला, लाडक्या बहिणींची योजना या ठिकाणी आहे. मी माझ्या लाडक्या बहिणींना मनापासून धन्यवाद देतो, अभिवादन करतो. उद्या जे सरकार या राज्यामध्ये येणार आहे त्या सगळ्याचं जर ताकद कोण असेल तर ती माझ्या लाडक्या बहिणी आहेत. तीन महिन्यापूर्वी असं वाटत होतं केंद्रामध्ये त्या ठिकाणी लोकसभेला थोडंफार यश मिळालं, उड्या मारत होते उड्या मारत होते, आता आमचं राज्यात सरकार येणार. परंतु माझ्या बहिणींची योजना जाहीर झाली, महाराष्ट्राचं चित्र माझ्या बहिणींनी बदलून टाकलं. या गेम चेंजर आमची योजना त्या ठिकाणी ठरली. महिलांसाठी अनेक योजना आहेत. बोलतात आता त्या ठिकाणी दीड हजार रुपयामध्ये त्या ठिकाणी काय होतं? अहो उद्धवजी ठाकरे साहेब, एकाचे दोन मातोश्री करणाऱ्यांना दीड हजार रुपयाची किंमत त्या ठिकाणी कळणार नाही हो. जेव्हा माझ्या लाडक्या बहिणीला औषधाची गरज असते आणि ज्या वेळेला औषध घ्यायला पैसे नसतात त्यावेळेला आता तिला वाटतं मोबाईलकडे बघते, दीड हजार रुपये माझे येणार आहेत, माझ्या भावाने माझ्या सरकारने काळजी घेतली, हा आत्मविश्वास आम्ही दीड हजारामध्ये दिला. शिक्षणाच्या बाबतीत काही घ्यायचं असेल लाडक्या बहिणींना त्या ठिकाणी एक मोठा आधार त्या ठिकाणी या निमित्तानं झालेला आहे. मला आठवतंय, मी टीव्हीवर कुठल्या तरी माझ्या लाडक्या बहिणीची मुलाखत ऐकत होतो. अरे दिवाळीला आपल्या गरीबाला एखादं कपडा घ्यायचा असेल तरी पैसे नसतात. माझ्या बहिणीला त्या ठिकाणी दिवाळीमध्ये साडी घ्यायची असेल, तिलाही वाटतं मी नवीन साडी घ्यावी, पण साडी घ्यावी तर चार पाचशे रुपये गेले तर माझ्या मुलाबाळांचं काय होणार ही विवंचना तिला असते. दिवाळीमध्ये माझी लाडकी बहीण सांगत होती, माझ्या लाडक्या भावाने मला दीड हजार दिले, मी सातशे रुपयाची चांगली साडी घेतली. या संवेदना या ठिकाणी असणारं सरकार आहे.
शिंदे हे सरकार आहे, भावांसाठी काम केलंय, शेतकऱ्यांसाठी काम केलंय, गरिबांसाठी त्या ठिकाणी काम केलंय. म्हणून आपल्याला माझी विनंती आहे की विकास करणारं सरकार आपलं आहे, आपला आशीर्वाद आम्हाला हवा आहे. एका बाजूला विकास, दुसऱ्या बाजूला आमची अस्मिता. बांधवांनो, मला सांगा, उलेमा बोर्डाने काँग्रेसला दिलेलं पत्र आपण वाचलं का? सतरा मागण्या नाना पटोलेकडे दिल्या. काय मागितलं त्यांनी? वक्फ बोर्डाला आमच्या विधेयकाला विरोध आहे, दहा टक्के मुस्लिमांना आरक्षण हवंय, पोलीस भरतीमध्ये आम्हाला आरक्षण हवंय आणि बारा ते चोवीसच्या दरम्यान ज्या त्या ठिकाणी दंगली झाल्या त्या दंगलीतल्या गुन्हेगारांना माफ करा. आणि नाना पटोलेंनी सांगितलं, प्रदेशाध्यक्षाने आम्हाला मागण्या मान्य आहेत. अशा प्रकारच्या मागण्या मागणाऱ्यांच्या पाठीशी आपण राहणार आहोत की हिंदवी स्वराज्य संस्थापक ज्या छत्रपतींचा वारसदार या ठिकाणी बसलाय त्यांचा विचार घेऊन जाणारे आमच्या महायुतीच्या मागे उभे राहणार आहात. हा माझा बांधवांनो आपल्याला सवाल त्या ठिकाणी आहे. कोणत्या ठिकाणचा नेमानी धर्मगुरू त्या ठिकाणी येतो आणि त्या ठिकाणी सांगतो, महाराष्ट्रामध्ये जर सरकार हललं तर दिल्लीचं सरकार हलेल. त्याला माहित नाही की दिल्लीच्याही तख्त राखतो महाराष्ट्र माझा, महाराष्ट्राच्या तख्ताला हात लावण्याची कोणाची हिंमत नाही. अरे नेमाने, तू आमचं कराडचं पाणी त्या ठिकाणी जोखलं नाही, तुमच्या महाविकास आघाडीचे डिपॉझिट जप्त केल्याशिवाय आम्ही त्या ठिकाणी राहणार नाही. पोलीस पाटील असेल, ग्रामसेवक असेल, माझ्या अंगणवाडी सेविका असतील, आशा सेविका असतील, छोटा माझा कष्टकरी असेल, सगळ्यांना प्रामाणिकपणे गरिबाच्या कल्याणासाठी आम्ही काम करतोय. ते करत असताना रस्ते, पाण्याच्या योजना, माझा महाराष्ट्र गुंतवणुकीमध्ये पुढे गेला पाहिजे. आज आपण बघाल, उद्धवजींच्या काळात पाच सहा नंबरवर महाराष्ट्र त्या ठिकाणी होता. आज आपला महाराष्ट्र देशात प्रथम क्रमांकाची गुंतवणूक आणणार आहे. बावन्न टक्के देशाची गुंतवणूक आपल्याकडे झाले. मनोज दादा, माझी आपल्याला विनंती आहे, आम्ही मदत करू. या ठिकाणी चांगले कारखाने इथल्या बेरोजगार तरुणांच्या हाताला काम देण्यासाठी आपण आणा. इथली जनता आपल्याला आयुष्यभर त्या ठिकाणी दुवा दिल्याशिवाय राहणार नाही. काही नाही पाप केलंय यांनी, त्या ठिकाणी पाप केलंय आणि आम्हाला पापी म्हणतात. सतेज पाटील सांगतात की शेतकरी आत्महत्या करतायत, त्या पापाचे धनी देवेंद्र फडणवीस अरे सतेज पाटील, लाज वाटत नाही? चाळीस पन्नास वर्ष तुमच्या पक्षाने राज्य केलं. पवार साहेब देशाचे कृषी मंत्री होते, पश्चिम महाराष्ट्रानं काँग्रेसनं नेतृत्व केलं, तेव्हा झालेल्या शेतकऱ्यांच्या आत्महत्येचे तुम्ही पापाचे धनी आहात का? याचं उत्तर या ठिकाणी जनता विचारणार आहे. आणि म्हणून माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे, खूप बोलण्यासारखं आहे, परंतु आपले राजे या ठिकाणी बोलणार असल्या कारणानं मी जास्त आपला या ठिकाणी वेळ घेत नाही. माझी तुम्हाला एवढीच विनंती आहे. खरं म्हणजे आपण विधिमंडळातलं माझं भाषण ऐकायला पाहिजे होतं. माझ्या मुंबई बँकेच्या संदर्भात हे सहकार मंत्री बोलत होते, त्यावेळेला मला आमच्या धैर्यशीलनी फाईल दिली होती. बोललो शिवाजी शिक्षण संस्था, अरे सभासद पण झाले नाहीत, मी डायरेक्ट चेअरमन झाले. बोला अशा प्रकारचा बोगस मंत्री आमदार होतो, मंत्री होतो, परंतु आता तुम्ही त्याला त्या ठिकाणी थांबवण्याची आवश्यकता आहे. मला कोणीतरी सांगितलं येताना त्या ठिकाणी मला भाषण त्यांचं दाखवत होतं माझा सहकारी, त्यांनी सांगितलं मी पाच वेळा आमदार झालो, आता त्या ठिकाणी मला षटकार मारायचा आहे, मी षटकार त्या ठिकाणी मारणार आहे. बाळासाहेब पाटील, तुम्हाला माझं सांगणं आहे, तुम्हाला फुलटॉस दिलेला नाही जनतेनं, आपण षटकार मारणार. तुम्हाला आमच्या देवेंद्रजींनी यॉर्कर टाकलाय, तुमच्या दांड्या गुल केल्याशिवाय मनोज घोरपडे आणि इथली जनता त्या ठिकाणी गप्प बसणार नाही. माझी आपल्याला विनंती आहे. मी महाराष्ट्रात फिरतो, विदर्भात गेलो, मराठवाड्यात गेलो, उत्तर महाराष्ट्रात त्या ठिकाणी गेलो, पूर्ण महाराष्ट्रामध्ये वातावरण आहे पुन्हा आम्हाला महायुतीचं सरकार हवं आहे. उद्या आपलं सरकार येणार आहे, उद्या तुमचं सरकार येणार आहे, उद्या महायुतीचं सरकार येणार आहे. आणि आम्ही जर दोन वर्षात एवढी कामं करू शकतो तर पुढच्या पाच वर्षात काय करू शकतो आपण? पुन्हा या महाराष्ट्राच्या विकासासाठी, कराड उत्तरच्या या ठिकाणी मतदारसंघाच्या विकासासाठी आपण त्या ठिकाणी मतदान आपल्या कमळावर त्या ठिकाणी करा. अरे तू पंचवीस वर्षात विकास बोलतो, माझा रहमतपूरशी संबंध नाही. माझ्याकडे आपले आमचे काका त्या ठिकाणी आमच्या भारत माझ्या पीए बरोबर आले, बोले काशीद गल्लीमध्ये कुठे हनुमान मंदिर आहे, पंधरा लाखाचा निधी हवाय. प्रवीण दरेकरनी रहमतपूरला पंधरा लाखाचा निधी दिला. तुमच्याकडे येऊन तुम्ही देऊ शकला नाही, प्रवीण दरेकरने दिला. त्याच्यामुळं आता तुम्हाला घरी बसायचं आहे. आणि त्यामुळं माझी बांधवांनो विनंती आहे, ही निवडणूक तुमची आहे, ही निवडणूक जनतेची आहे, ही निवडणूक युवकांची आहे, ही निवडणूक माझ्या लाडक्या भगिनींची आहे, ही निवडणूक शेतकऱ्यांची आहे, युवा वर्गाची आहे. या भावनेतनं आपण साऱ्यांनी या ठिकाणी काम करावं आणि मनोज घोरपडे यांना पन्नास हजाराच्या वरच्या मताधिक्यानं कमळावरच्या समोरील बटन दाबून विजयी करा, अशा प्रकारचं कळकळीचं आवाहन मी आपल्याला करतो.
आणि तो विजयाचा गुलाल उधळण्यासाठी आपल्या राजांसोबत मी आपल्याकडे या ठिकाणी येईल एवढा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. अरे छत्रपतींचं नाव घेता, छत्रपतींच्या पुतळ्यावर आमची टीका करता, प्रियांका गांधी तुला छत्रपती पहिलं नीट बोलायला शिक. छत्रपतींचा वंशज आज आमच्या व्यासपीठावर आहे, आमच्या मांडीला मांडी लावून आहे. छत्रपतींचे विचार घेऊन आम्ही या ठिकाणी रयतेचं राज्य चालवतो. त्यामुळे छत्रपतींचे त्या ठिकाणी आम्ही सगळी मंडळी मावळे या ठिकाणी महायुतीला विजयी करू अशा प्रकारचा निर्धार व्यक्त करतो. आणि आपल्या समोर आपले राजे उदयनराजे भोसले यांना मी विनंती करतो की उपस्थित जनसमुदायाला आपण मार्गदर्शन करावं.
धन्यवाद प्रवीण भाऊ. यानंतर आपल्या सर्व.